इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोन मधील प्रकरण दुसरे, त्यातील सराव संच दोन पॉईंट एक मधील प्रश्न पहिला आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहू पुढील काही प्रश्न. चल सुरुवातीला पाहूया प्रश्न दुसरा, पण त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला मग प्रश्न दुसरा पाहण्या अगोदर आपल्याला भूमिती मध्याचं प्रमेय समजून घ्यावं लागेल. तर ते प्रमेय काय आहे, कसे आहे ते आता मी तुम्हाला सांगतो. बघा, समजा हा एक काटकोन त्रिकोण आहे, याचं नाव आहे ए, बी आणि सी. या काटकोन त्रिकोणामध्ये बी याचं माप आहे नव्वद अंश, कोन बी बरोबर नव्वद. तर या बी कोनावरून ए सी हा कर्ण आहे, या कर्णावर लंब टाकला असता या ठिकाणी हा देखील एक नव्वद अंशाचा कोन तयार होईल. बी डी हा लंब टाकला आपण या ठिकाणी, यामुळे ए सी या रेषाखंडाचे दोन भाग झाले, ए डी आणि डी सी. तर भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार या प्रकारच्या आकृतीमध्ये बी डी हा जो आहे हा ए डी आणि डी सी या रेषाखंडांचा भूमिती मध्य असतो आणि भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार भूमिती मध्याचा वर्ग हा त्या दोन रेषाखंडांच्या गुणाकारा एवढा असतो. म्हणून भूमिती मध्याचं प्रमेय लक्षात ठेवा, भूमिती मध्याचा वर्ग बरोबर त्या दोन रेषाखंडांचा गुणाकार. तर या गुणधर्मावर आधारित आपण बघूया प्रश्न दुसरा. विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे. ती आकृती एका काटकोन त्रिकोणाची आहे. काटकोन त्रिकोण आहे एम एन पी. या काटकोन करणाऱ्या दोघी बाजू आहेत. एन इथं काटकोन तयार होतोय आणि इथून कर्ण एम पीवर लंब टाकलेला आहे एन क्यू, आणि हे एम क्यू आणि क्यू पी असे दोन भाग झालेले आहेत. तर आपण नुकतंच पाहिलं, त्यावरून आपल्याला समजू शकतंय की एम क्यू आणि क्यू पी यांचा एन क्यू हा भूमितीमध्ये आहे. आता याचा आपल्याला कशी मदत होईल पाहूया. आपण उदाहरण पाहू. आकृतीमध्ये कोन एम एन पी बरोबर नव्वद अंश, एम एन पी बरोबर नव्वद अंश, रेख एन क्यू लंब रेख एम पी. हे बघा, एन क्यू एम पीवर लंब आहे. एम क्यूचं माप दिलेलं आहे नऊ, आणि क्यू पीचं माप दिलं आहे, क्यू पीचं माप चार दिलेलं आहे. तर आपल्याला हा एन क्यू काढायचा आहे. सर्वप्रथम गणित सोडवत असताना दिलेल्या बाबी लिहून घ्यायच्या. हं? काय काय दिलेलं आहे मग? त्रिकोण एम एन पी आहे. या त्रिकोण एम एन पीमध्ये आपल्याला त्यांनी सुरुवातीला सांगितलं आहे की कोन एम एन पीचं माप, कोन एम एन पीचं माप नव्वद अंश आहे, हे आपल्याला त्यांनी सांगितलंय. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की रेख एन क्यू रेख एम पीला लंब आहे, रेख एन क्यू लंब रेख एम पी. आता याच्यावरून आपण भूमितीमध्य प्रमेयाचा आधार घेऊन हे गणित सोडवू शकतो. का? कारण की दोन बाजू दिलेल्या आहेत, त्यावरून तिसरी बाजू ही काढायची आहे. अशा प्रकारच्या आकृतीमध्ये आपण भूमिती मध्याचं प्रमेय वापरून घ्यायचं आहे. कसं आहे मग ते भूमिती मध्याचं प्रमेय? एन क्यूचा वर्ग, किंवा इथं तुम्ही लिहू शकता की भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार एन क्यू वर्ग बरोबर एम क्यू गुणिले क्यू पी. ओके, मांडणी झाल्यानंतर मापा आपण टाकूया. एन क्यू आपल्याला काढायचा आहे म्हणून एन क्यू वर्ग जसाच्या तसा बरोबर एम क्यूचं माप आपल्याला दिलेलं आहे. एम क्यूचं माप आहे नऊ गुणिले क्यू पीचं माप आहे चार, म्हणून एन क्यू वर्ग बरोबर नऊ चौक छत्तीस. आपल्याला एन क्यूचा वर्ग जो आहे तो मिळाला आहे छत्तीस. आपल्याला काढायचा आहे एन क्यू, म्हणून आपण एन क्यू वर्गाचं काढायचं वर्गमूळ, ते आहे एन क्यू. एन क्यू वर्गाचं वर्गमूळ एन क्यू. इकडे वर्गमूळ काढलं म्हणून इकडे देखील आपण वर्गमूळ काढायचं आहे. छत्तीसचं वर्गमूळ आहे सहा, म्हणून एन क्यू बरोबर सहा आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आहे की नाही सोपं? चला मग बघूया आता दुसरं उदाहरण. मित्रांनो, पुढील म्हणजे तिसरं उदाहरण, आजचं दुसरं आणि आपल्या सराव संचामधील तिसरं उदाहरण आहे. आकृतीमध्ये क्यू पी आर बरोबर नव्वद अंश. कुठं आहे क्यू पी आर? हा बघा, क्यू पी आर म्हणजे हा नव्वद अंशाचा कोन आहे. रेख पी एम लंब रेख क्यू आर, रेख पी एम जो आहे तो क्यू आरवर लंब आहे, म्हणजे इथं देखील हा नव्वद अंशाचा कोन तयार होईल. आणि क्यू एम आर म्हणजे काय? क्यू एम आर हे एक रेषीय बिंदू आहेत, एका रेषेवर तिघ बिंदू. पी एम बरोबर दहा दिलेला आहे, पी एमची लांबी दहा दिलेली आहे, क्यू एमची लांबी आठ दिलेली आहे. यावरून आपल्याला क्यू आर काढायचा आहे. या संपूर्ण रेषाखंडाची आपल्याला लांबी काढायची आहे. आकृती बघा, आपण सुरुवातीला अशी आकृती बघितली, ही आकृती हिला जर आपण असं झोपवलं तर ती अशी आकृती तयार होईल. म्हणजेच काय की इथं हा कर्ण होता, इथं हा कर्ण आहे, या कर्णावर हा लंब टाकलेला आहे, इथं या कर्णावर हा लंब टाकला होता, इथं या कर्णावर हा लंब टाकलेला आहे. ही अशी आकृती आहे. म्हणून गोंधळात पडायचं नाही, समजून घ्यायचं व्यवस्थित. हा कर्ण आहे, हा लंब आहे याच्यावर. मग बघा काय करायचं आहे. सुरुवातीला आपण बघितलं की आकृतीमध्ये किंवा गणितामध्ये आपल्याला जे जे दिलेलं आहे त्याची आपण मांडणी करून घ्यायची. काय दिलेलं आहे की कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश दिलेलं आहे. आकृतीमध्ये आपल्याला दिलेलं आहे की त्रिकोण क्यू पी आर मध्ये कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश दिलेला आहे. त्याचबरोबर काय दिलेलं आहे, रेख खाली लिहू, रेख पी एम लंब रेख क्यू आर दिलेला आहे आणि क्यू एम आर हे एकरेषीय बिंदू आहेत, हे देखील आपल्याला दिलेलं आहे व Q dash M dash R. आता या ठिकाणी आपण भूमिती मध्याचं प्रमेय जर वापरलं तर या ठिकाणी पी एम हा भूमिती मध्य आहे क्यू एम आणि एम आरचा. मग आपल्याला त्याच्या मदतीने म्हणजे त्या प्रमेयाच्या मदतीने आपण एम आर काढणार आहोत. पण आपल्याला विचारलेला काय आहे, क्यू आर, हा क्यू आर. मग क्यू आर काढण्यासाठी आपल्याला अगोदर एम आर काढून घ्यावा लागेल. चला मग इथे लिहू आपण, म्हणून भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार पी एम वर्ग बरोबर क्यू एम गुणिले एम आर. पी एमचं माप आपल्याला दिलेलं आहे दहा, म्हणून दहाचा वर्ग बरोबर क्यू एमचं माप दिलेलं आहे आठ आणि एम आरचं माप आपल्याला काढायचं आहे. एका खाली एक माप व्यवस्थित लिहायचं आहे. दहाचा वर्ग आहे शंभर बरोबर आठ गुणिले एम आर, आठ गुणिले एम आर. आता पुढची स्टेप काय होईल मग, या ठिकाणी आठचं पक्षांतर होईल. आठ इथं गुणतोय, शंभरकडे येताना तो शंभरला भागेल, म्हणून त्याची रचना होईल एम आर बरोबर शंभर भागिले आठ. शंभर भागिले आठ जर केलं तर काय उरतो भागाकार, आठ एक आठ, आठ एक आठ, खाली उरले दोन, त्याच्यावर घेतले शून्य, आठ दुने सोळा, खाली पुन्हा उरले चार. आता भाग जात नाही म्हणून इथं दशांश चिन्ह आणि त्या चारावर घेतला शून्य, चारावर शून्य घेतला तर चाळीस झाले, आठा पंचे चाळीस. हं? उत्तर आलं आहे एम आर बरोबर बारा पॉईंट पाच. हा भागाकार आपण असा केला आहे, तुम्ही असा देखील करू शकतात, शंभर भागिले आठ असा पण करू शकतात. या पद्धतीने देखील उत्तर बारा पॉईंट पाचच येणार आहे. आता एम आरचं माप निघालं बारा पॉईंट पाच, पण आपल्याला विचारलं आहे क्यू आर. मग क्यू आर, क्यू आरची लांबी कशी निघेल? क्यू एम अधिक एम आर जर केला तर क्यू आरची लांबी निघेल. हं? म्हणून क्यू आर बरोबर, इकडं लिहितो मी बाजूला उरलेलं गणित, क्यू आर बरोबर क्यू एम अधिक एम आर. क्यू एम आणि एम आरची बेरीज केली तर क्यू आर मिळेल. मग क्यू आर बरोबर क्यू एमचं माप आपल्याकडे आहेच ऑलरेडी आठ आणि एम आरचं माप आपण काढलेलं आहे बारा पॉईंट पाच. बारा पॉईंट पाच अधिक आठ यांची बेरीज जर आपण केली तर आपल्याकडे उत्तर काय येणार आहे? पाचाशी पाच, बारा अधिक आठ वीस, वीस पॉईंट पाच. म्हणून क्यू आर बरोबर वीस पॉईंट पाच हे उत्तर आपलं या ठिकाणी निघणार आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? होतं काही कठीण याच्यामध्ये? मुळीच नाही. निरीक्षण केलं तर सहज सोपं होतंय. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, उजेड थोडा कमी असल्यामुळे आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील गणितांसोबत. तोपर्यंत नमस्कार.